भामा आसखेड धरण परिसरातील अनधिकृत रिसॉर्ट, रेव पार्ट्यांना पाठबळ कोणाचे? कारवाई होणार का? भामा आसखेडच्या धरणपात्रात काही बेकायदेशीरपणे elegant waterfront resort, hotels, farmhouse, restaurant यांचे जवळपास 18 एकर परिसरात एक बेटच नियम धाब्यावर बसवून धरणाच्या पाण्यालगत उभे करण्यात आले आहे. हा प्रकार सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू शेलार यांनी उघडकीस आणल्यानंतर तालुक्यात चालणाऱ्या या अनागोंदी कारभाराबाबत चर्चेला उधाण आले आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील करंजविहिरे, वाकीतर्फे वाडा, शिवे या गावच्या परिसरात सुमारे 30 ते 40च्या वर हॉटेल्स, रिसॉर्ट, फार्म हाऊस या नावाने पर्यटन केंद्र, निवासी केंद्र अनेक व्यावसायिक मोठ्या भांडवलदारांनी सुरू केलेले आहेत. या रिसॉर्ट व परिसरातील हॉटेलमधून येणारे सांडपाणी भामा आसखेड धरणाच्या पाण्यात मिसळत आहे. या धरणातून पुणे, पिंपरी चिंचवड, चाकण परिसरात पिण्यासाठी पाण्याचा पुरवठा केला जातो आणि त्याच पाण्यात सांडपाणी सोडून प्रदूषण होत असल्याने धरण क्षेत्रातील प्रदूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच पर्यावरणाला धोका निर्माण होत आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू शेलार यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून कारवाईची मागणी केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर धरण पात्रालगत बांधकाम कोणाच्या आशीर्वादाने झाले अशी चर्चा नागरिकांमध्ये असून दोषी अधिकारी, हॉटेल व रिसॉर्ट मालक यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिक व पर्यावरण प्रेमींनी केली आहे. या बेकायदा हॉटेलबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार करणार आहे. तसेच यापूर्वी संबंधित विभागाकडे पुणे महानगरपालिका, PMRDA, जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत यांच्याकडे तक्रार केली आहे. धरण परिसरात बेकायदा हॉटेल विरोधात राष्ट्रीय लवादाकडे दाद मागणार असल्याचेही शेलार यांनी सांगितले. नुकतीच भामा आसखेड धरण परिसरातील एक बेकायदा हॉटेलमध्ये खेडच्या महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांची अगदी संगीत गाण्यावर नाचत जोशात पार्टी केली होती. त्या पार्टीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. बेकायदा हॉटेलमध्ये महसूल अधिकाऱ्यांची पार्टी होणं हे योग्य आहे का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू शेलार यांनी केला आहे. तसेच या बेकायदा हॉटेलचे दर अगदी एका कार्यक्रमाला 70 ते 80 लाख रुपये असल्याची प्राथमिक माहिती असून या इलिगंट रिसॉर्टमध्ये मोठ्या स्वरूपाची लग्न, इव्हेंट होतात. तसेच नाच गाण्यांचे कार्यक्रम, रेव पार्ट्या होतात. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी एका रेव पार्टीवर पोलिसांनी कारवाई देखील केली होती. या हॉटेल व रिसॉर्टचे सांडपाणी धरणाच्या पाण्यात मिसळत आहे. या प्रकरणाची दखल घेऊन खेडच्या माजी आमदारांनी विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता, परंतु त्यापुढे काही कार्यवाही झाली नाही. यानंतर नवनियुक्त आमदार बाबाजी काळे यांनी देखील अनधिकृत रिसॉर्टच्या बेकायदा बांधकाम केल्याबाबत तपासणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. भामा आसखेड धरणाचे बॅकवॉटर अगदी 30 किलोमीटर अंतरावर पोहोचलेले आहे. धरणाच्या मुख्य भिंतीपासून अगदी जवळ अंतरावर ही हॉटेल्स, रिसॉर्ट आहे.
त्यांनी नियम धाब्यावर बसून बेकायदा बांधकामे तसेच सांडपाणी धरणात सोडून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असतानाही संबंधित अधिकाऱ्यांना मलिदा मिळाल्याचा व रिसॉर्ट चालकाकडून वेळोवेळी रंगीत संगीत पार्ट्यांची मेजवानी होत असल्याने अधिकारी कारवाईकडे कानाडोळा करत असल्याचे आरोप नागरिक व पर्यावरणप्रेमी यांसह सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू शेलार यांनी केला आहे. सदर हॉटेल्स रिसॉर्ट उभारताना टेकड्या फोडून धरणाच्या पात्रात पाण्यात दगड मुरमाचा भराव टाकलेला आहे आणि पाण्याचा प्रवाह बदलण्याचा प्रयत्न केल्याचे दिसत असतानाही यांना बांधकामाच्या परवानग्या कोणी दिल्या असाही सवाल निर्माण होत आहे. धरण परिसरात अनेक टेकड्या आणि खोरी आहेत, त्यातून पाणी धरणात येते. हॉटेल रिसॉर्ट उभारताना अनेक झाडे तोडण्यात आली आहेत. टेकड्यावर मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेले आहे. काही ठिकाणी दगड, माती, मुरमाचा भराव टाकून पाण्याच्या जागेत सपाटीकरण केलेले असल्याचेही शेलार यांनी नमूद केले आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जयशंकर साळुंके यांनी सांगितले की भामा आसखेड धरणाच्या पाण्यात हॉटेल रिसॉर्ट फार्म हाऊसमधून सांडपाणी डायरेक्ट धरणाच्या पाण्यात सोडलं जातं का? त्या ठिकाणी पाहणी केली जाईल व तात्काळ धरणाच्या पाण्यात सांडपाणी सोडणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर भामा आसखेड धरण प्रकल्पाचे उपअभियंता सचिन गाडे यांनी सांगितले की भामा आसखेड धरण क्षेत्रात ज्या सरकारी जमिनीत ज्यांनी लोकांनी व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेले आहे अशा सुमारे 11 लोकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. 2-3 वेळा नोटीस देऊन अतिक्रमण काढण्यात येते. ही सर्व वस्तुस्थिती बघता सांडपाण्यामुळे होणारे पाण्याचे प्रदूषण, धरणाच्या पाण्यात केलेला भरावा, वृक्षतोडीमुळे होणारा निसर्गाचा ऱ्हास, रिसॉर्ट बांधकामात नियमांची पायमल्ली तसेच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न बघता या बातमीनंतर का होईना अधिकाऱ्यांना जाग येऊन या नियमांची पायमल्ली करणाऱ्या रिसॉर्टवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी अभिमन्यू शेलार. आपल्या भामा आसखेड धरणाच्या संदर्भातील जे अतिक्रमण किंवा तिथं जे अवैधरित्या चाललेले रिसॉर्ट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे या संदर्भात आपल्याला काही माहिती द्यायची. भामा आसखेड धरणाच्या गट नंबर 59, 61 व 62 हा विजयपाल किशोरलाल शर्मा उर्फ पांचाळ यांच्या नावाने तिथे इलिगंट नावाचं रिसॉर्ट साधारण 18 एकरमध्ये विस्तारित जागेत चालू आहे. सदरून हे रिसॉर्ट हे धरणात मुरुम, माती व भराव करून याच्यातली बरीचशी जमीन ही धरणातली असून त्याच्यावर हे उभारलेलं अनधिकृत असं रिसॉर्ट आहे. इथं सगळ्या रेव पार्ट्या किंवा वेगवेगळे लग्नविधी किंवा शासकीय लोकांना घेऊन काही पार्ट्याही तिथं होतात आणि साधारण 80 लाख रुपये ह्या एका कार्यक्रमाचे हा जो कोणी पांचाळ नावाचा व्यक्ती आहे रिसॉर्टचा मालक तो घेतो.
हे रिसॉर्ट पूर्णपणे अनधिकृत आहे हे सर्व शासकीय यंत्रणेलाही माहिती आहे, पण शासकीय यंत्रणाच तिथे त्याच्या सोबत सगळे असल्यामुळे याच्यात कोणतीही कारवाई होत नाही. मागील 4 वर्षापासून मी पाठपुरावा धरण विभाग, जलसंपदा विभाग, महसूल विभाग, मोजणी विभाग या सगळ्यांशी मी पाठपुरावा करून याचे कागदपत्र सुद्धा सादर केलेली आहेत, पण त्याच्यावर काहीही आतापर्यंत कारवाई झाली नाही. साधारण एक 16 ते 17 पासून, म्हणजे त्या बातम्याही माझ्याकडे आहेत सगळे, की या धरणाच्या या रिसॉर्टच्या ते पूर्वीच्या याच्या नावाने दुसऱ्या नावाने होतं. इथं या बारबाला आणून असा नंगानाच चालू होता. त्याच्या चौकशीच्या आदेशी त्या तत्कालीन जे कोण प्रांत तहसीलदार यांनी दिले होते. असं भरपूर काही सांगण्यासारखं याच्यात आहे. याच्यावर कारवाई कधी होणार? आणि हा व्यक्ती तसंच नुसतं तेच नाही तर बाकीचेही त्याचे गैरव्यवहार सगळे किंवा त्याचे तो कसा आहे याचेही पुरावे सगळे आपल्याकडे आहे. हे सगळे पुरावे तसंच या जागेचा सगळा चित्रण मी जिल्हाधिकाऱ्यांपासून तहसीलदार, प्रांत, मोजणी विभाग या सर्व यंत्रणेला मी 4 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर मला फक्त एक 2 पानाचं पत्र आता भामा आसखेड कार्यकारी अभियंत्यांनी मी ज्या माहितीच्या अधिकारात सध्याच्या याच्यात 1 महिन्यापूर्वी मागवलेली जी आहे त्याचा हा पत्रव्यवहार आहे पूर्ण. तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय की त्याच्यात आम्ही 59, 61 व 62 मध्ये अतिक्रमण काढण्याबाबत प्रचलित शासकीय नियमाप्रमाणे कारवाई करण्याबाबत संबंधितांना वेळोवेळी उपविभागीय स्तरावरून तोंडी सूचना व नोटीस दिलेल्या आहेत व आता ती कारवाई झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण सध्या परिस्थितीला कोणीही जाऊन तिथं बघू शकतं की तिथं कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये किंवा ते जे धरणात जो भराव टाकून जे सगळं त्यांनी उभं केलेलं आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे तिथं स्विमिंग टँक, हेलिपॅड अशा सगळ्या सुखसुविधा तिथं आहेत आणि ह्या धरणाच्या भिंतीपासून फक्त 400 मीटर वरती आहे. पुणे महानगरपालिकेची जी जॅकवेल आहे, जी पाणी पुरवठा योजनेची जी विहीर आहे ती त्याला एकदम लागून आहे आणि त्याच्यासाठी पुणे महानगरपालिकेला जो त्यांचा इलेक्ट्रिक सबस्टेशन आहे त्याच्यासाठी जी जागा आहे ती याच व्यक्तीने दिली. त्याच्यामुळं त्याला रस्ताही त्या धरणातूनच पाण्यातून किंवा त्या धरणातून त्या याला जाण्यासाठी त्याने पुणे महानगरपालिकेकडनं घेतला. तर महानगरपालिकेला हे हक्क कुणी दिलेत की त्या धरणातून जायचा रस्ता हा त्या व्यक्तीला दिलेला आहे. या संदर्भात धरण विभाग, जलसंपदा विभाग, महसूल विभाग व मोजणी भूमी अभिलेख विभाग हे चारही याच्यात दोषी असून केवळ एकमेकांवर ढकलण्यात यांनी 4 ते 5 वर्ष घालवले. हा एक मुद्दा झाला, हा तर जमिनीचा मुद्दा झाला. पण दुसरा मुद्दा आहे की तिथं जे आत्ताच्या सद्यस्थितीला जे काही 40-50 रिसॉर्ट किंवा बंगलो बांधलेले आहेत ते अधिकृत आहेत का, त्याला परवानगी कशी मिळाली? कारण मागील सहाव्या महिन्यात मी या माहितीच्या अधिकाराखाली PMRD कडनं, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडनं ही माहिती मागवली होती, तर ह्या व्यक्तीला अशी कोणतीही परवानगी तिथं देण्यात आलेली नाहीये. मग याच्यात वेगवेगळे प्रशासकीय अधिकारी, राजकीय मंडळी यांना हाताशी धरून तिथं पार्ट्या देऊन आणि मला तर आता असं समजलंय तिथं अगदी नाचगाणे आणि त्या पार्ट्यांमध्ये हा व्यक्ती तिथं उपस्थित असतो. म्हणजेच आपण नक्की दाद कुणाकडे मागायची हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे पाणी प्रदूषण, आज पुण्याला पाणी जातं, काही गावं त्या पाण्याच्या योजनेवरती आम्ही पाणी पितो, तिथली सगळी जी जलसंपदा आहे, जीव जंतू जे काही आहेत सगळे त्या पाण्यामध्ये, आणि हे जे प्रदूषित पाणी तो सगळे याचं त्याच्यात सोडलं जातं, तशी काही तिथे यंत्रणा आहे का? उद्या तिथे काही अपघात झाला तर तिथं काही होऊ शकतं. उद्या काही आतंकवादी येऊन राहून तिथं धरणाला धोका होऊ शकतो. त्या मुख्य रस्त्यापासून म्हणजे करंजविरे शिवे हा जो मार्ग आहे त्याच्यावरून साधारण 2 किलोमीटर हे धरणाच्या आत त्याचं हे रिसॉर्ट आहे. तिथं जायला फक्त 10 फूट रस्ता आहे, तो पण कॉन्क्रीट केलेला आहे. 10 फूट रस्त्यावरती ह्या फार्म हाऊसला परवानगी कशी मिळते? याच्यात सगळ्याच यंत्रणा सामील आहेत का? मग दाद नक्की मागायची कुठे? याच्यावर माजी आमदार साहेबांनी प्रश्न उपस्थित केला होता तारांकित, तर त्यावेळेस पण ह्या यंत्रणेने तिथे असं काहीही नाही असं ठोसपणे सांगितलं. पण या सगळ्या यंत्रणेला, शासकीय यंत्रणेला माझी हात जोडून विनंती आहे की पुन्हा एकदा जाऊन तिथं सगळं बघा काय चाललंय. आणि ह्या आमच्या खेड तालुक्यात असं कोणतंही असं अनधिकृत किंवा त्या धरणात असं काही मला तरी वाटतं की आपले खेड तालुक्याचे जनता हे सहन करेल आणि याच्यावर काहीतरी लवकरात लवकर उपाययोजना करावी. त्या संदर्भात आम्ही NGT मी हे प्रकरण दाखल करत आहे राष्ट्रीय हरित लवादामध्ये. याच्यातून मी नक्कीच न्याय मागायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.